गणपती बाप्पा. शिवसेना ठाणे जिल्हा आयोजित श्री गणेश दर्शन पारितोषिक वितरण सोहळा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत.
नाही नाही, ऐका, तुम्ही अडवू नका हो.
हॅलो
पुढं जाऊ द्या ना सामान्य माणसाला. हा, ह्याला काय अर्थ आहे?
हॅलो,
येऊ का?
अहो या ना या ना, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मकरंद अनासपुरे यांच्यासाठी.
नमस्कार, राम राम. ओळखलं का मला? दत्तूबा आंबटकर नाव आहे माझं. खेडोपाडी हिंडतो, तुम्हाला माहिती आहे ना. आज एका विशेष कामासाठी आलो. इथं आडवीत होते, म्हणलं मग असं नका करू, मला झटका देऊन सोडून आलो. कसं आहे, एका सीएमनी एका सीएमला लिहिलेलं पत्र वाचून दाखवायसाठी आलो. नाही नाही, कन्फ्यूज होऊ नका. एका सीएमनी म्हणजे कॉमन मॅननी चीफ मिनिस्टर साहेबांना लिहिलेलं पत्र वाचून दाखवायला आलोय मी. सामान्य माणसांची काय भावना आहे ते सांगण्यासाठी आलोय. साहेब, तुमची परवानगी असेल तर पत्र वाचू का? तुम्ही कशालाच नाहीत म्हणत नाहीत, हे बरं आहे ना आमच्यासाठी. प्रिय एकनाथजी शिंदे साहेब, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. पत्रास कारण की जन्म सारा सेवेत वाहवा, का फुका जावा एक श्वास. तुकोबांच्या या ओळी ज्या व्यक्तीला तंतोतंत लागू होतात ते म्हणजे आपण. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य. साहित्यामध्ये असं म्हणतात, खूप वाचावं आणि कमी लिहावं म्हणजे उत्तम कलाकृती जन्माला येते. पण राजकारणात खूप भोगावं पण कमी बोलावं आणि उत्तम प्रशासन चालवावं हे तुम्हाला बघून कळतं. चार पाच वर्षापूर्वीची तुमची घुसमट आम्हा सामान्यांनाही कळत होती. शेळीच्या शेपटीसारखा झाला होता पक्ष, ना लाजे झाक ना माशा हाके. पण तुम्ही मनात विचार केला, माझा पक्ष शेपूट हलवणारा नाहीये, मानेवर दागिन्यासारखी आयाळ मिरवणारा आहे. आणि तुम्ही करून दाखवलं. एकनाथ संभाजी शिंदे, माफ करा, एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे साहेबांनी. कोणत्याही व्यक्तीपेक्षा आणि भावनेपेक्षा मोठं नाव आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांना जन्म देणाऱ्यांची परंपरा इथल्या मातीला. शिवकालीन इतिहास साक्ष आहे की जेव्हा गरज पडली तेव्हा इथल्या कडे कपाऱ्यांनी, दगड धोंड्यांनी देखील महाराष्ट्राचं रक्षण केलेलं आहे. मराठी माणूस संकटात असताना जेमतेम बांधा असलेल्या एका सडपातळ शरीरयष्टीच्या तरुणाला वाटलं की मुंबईवर पहिला हक्क इथल्या मराठी माणसाचा, आणि तो उभा राहतो. मराठी माणसाच्या स्वाभिमानाची लढाई उभी करतो. आज पूर्ण हिंदुस्थान त्या तरुणाला हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे नावाने ओळखतो.
दिव्यानं दिवा पेटावा तशी माणसं हक्कासाठी पेटून उठू लागतात. वयोवृद्ध माणसं, बायका, पोरं बाळासाहेबांच्या विचारानं भारावून जातात. त्यात एक वीस बावीस वर्षाचा पोरगा सामील होतो आणि सुरू होतो एक अखंड प्रवास. प्रवास जनसेवेचा, प्रवास हक्काचा, प्रवास स्वाभिमानाचा, मराठी माणसाच्या हिताचा. आपण अत्यंत कमी वयात घरची जबाबदारी स्वीकारली साहेब. घरासाठी रिक्षा चालवू लागलात. Bombay beer, Ravi fishery, pack ride सारख्या कंपन्यांमध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी कष्ट उपसले. दरम्यान आपल्या मराठी माणसांवर होणारा अन्याय, वाढते परप्रांतीय आक्रमण, हातातून निसटणारी मुंबई सगळं अस्वस्थ करत होतं आपल्याला. या अस्वस्थतेला वाट मोकळी करून देण्यासाठी साक्षात तुमच्या समोर विठ्ठल प्रकटला, धर्मवीर आनंद दिघे साहेब. मनामध्ये एक समान खदखद असलेली, जनसेवेची तयारी असलेली, मराठी माणसांसाठी लढायला तयार असणारी पोरं दिघे साहेबांनी एकत्र आणली. त्यांच्या हातामध्ये शिवसेनेचा भगवा दिला. भाई, आपण अहोरात्र कष्ट करत रानावनात, उन्हातानात, वाड्या वस्त्यांवर जाऊन जिथं जाणं आजही शक्य होत नाही तिथं पोहोचून बाळासाहेबांचा हा भगवा विचार पेरलात. शिवसेनेत आपण महत्वाची पदही भूषवलीत. अगदी सभागृह नेतेपासून मुख्यमंत्रीपदी गेलात, पण आपल्यातला कार्यकर्ता अजूनही जिवंत आहे. ज्या वेळेला तुमचे नेते घरात बसून सरकार चालवत होते, त्यांचं म्हणणं होतं त्यांच्यासारखं तुम्ही पण घरीच बसावं, काय तर म्हणे ऑनलाईन शेती करा, म्हणजे वंशाला पाहिजे दिवा, ईश्य जरा लांब जावा, अशी गत होती त्यावेळेला. ऑनलाईन शेती, अरे ह्यांना ज्वारीचं पोतं व्हॉट्सअपवर पाठवलं तर दळतीन का वहिनी घरात? पण तेव्हा तुम्ही जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून रुग्णालयात जाऊन कोरोना रुग्णांची सेवा करत होता. एक सामान्य माणूस म्हणून अगदी मनापासून सांगतो, महाराष्ट्राच्या इतिहासातले आपण असे पहिले मुख्यमंत्री आहात ज्यांना सामान्य माणूस अगदी सहजपणे भेटू शकतो. आपण जेव्हा म्हणालात ना भाई मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की, तेव्हा आपला सगळा प्रवास झटकन डोळ्यासमोरून तरळून गेला. खरं सांगतो भाई, त्या दिवशी अख्खा ठाणे जिल्हा भरल्या डोळ्यांनी आपल्या पोराला मुख्यमंत्री होताना पाहत होता. किसन नगरमध्ये रिक्षाची सीटं भरणारा माणूस जेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या आसनावर बसतो तेव्हा कुठला पक्ष किंवा नेता नाही तर या देशाचं संविधान जिंकलेलं असतं. तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून एखाद्या वादळासारखे महाराष्ट्रात फिरत आहात. रोज हजारो किलोमीटरचा प्रवास, करोडो कुटुंबात हसू पेरणारे आमचे भाई आधुनिक युगातले वासुदेव आहेत. तुमचा लोक कल्याणाचा प्रवास बघून मनापासून म्हणावंसं वाटतं, दान पावलं. माझ घरात अडकलेल्या तुमच्या बहिणीला तुम्ही लाडकं केलं आणि तिला हक्काची ओवाळणी दिलीत.
अहोरात्र काम करत राज्याच्या समस्या समजून घेत त्या तात्काळ सोडवत आहात. राज्यभर ऑन the spot निर्णय घेणारा मुख्यमंत्री म्हणून आपली ओळख झाली आहे. शेतकरी, कष्टकरी, मजूर, नोकरदार, महिला सगळ्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहात. आपण मुख्यमंत्रीपद सांभाळल्यापासून असा एकही जिल्हा नसेल जिथे तुम्ही गेला नाहीत, असा एकही तालुका नसेल जिथे तुमची माणसं नसतील, असं एकही गाव नसेल जिथे तुम्ही सुरू केलेली योजना पोहोचली नसेल. आयुष्यात कधी न भेटलेला आणि कदाचित पुन्हा कधीच न भेटणारा माणूस जरी तुमच्याकडे गाऱ्हाणं घेऊन आला तरी तुम्ही अगदी आपुलकीनं चौकशी करता, त्याची समस्या समजून घेत त्या समस्येचं समाधान करता. खरं तर हीच दिघे साहेबांची शिकवण. अनेक मुख्यमंत्र्यांच्या कामाची पद्धत या महाराष्ट्राने पाहिली आहे. सगळे आपापल्या जागी योग्यही आहेत, पण तुम्ही मुख्यमंत्री पदावर गेल्यानंतर तुमच्यातली जाणवणारी सगळ्यात प्रभावी गोष्ट म्हणजे तुमच्या आत जिवंत असलेला कार्यकर्ता. कारण नेत्याच्या लेखी कार्यकर्ता काय असतो ते काही वर्षापूर्वी तुम्ही जवळून पाहिले. नेत्याच्या कुत्र्याला पण अहो हाड असं आदरानं म्हणावं लागायचं कार्यकर्त्याला, पण तुम्ही त्या वातावरणात नाही ना रमलात. अनेक सभांमध्ये कार्यक्रमात बघायला मिळतं की आमदार खासदारांपेक्षा आपलं ला-, जास्त लक्ष जमलेल्या तरुण कार्यकर्त्यांवर असतं. आम्हाला माहिती आहे तिथे तुम्ही स्वतःला शोधत असता. तुम्हाला खात्री आहे की उद्याचा मुख्यमंत्री याच पोरांच्या गर्दींमध्ये बसलेला असेल. आपलं काम मोठं आहे भाई. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून अगणित रुग्णांना जीवनदान देणारा तुमचा आरोग्य यज्ञ अविरतपणे सुरू आहे. कारण घरातली माणसं दगावण्याचं दुःख आपल्यापेक्षा जास्त चांगलं कोण जाणतं? कारण ज्यानं दुःख सोसलेलं असतं त्यालाच दुःखावर फुंकर घालण्याचं महत्त्व माहीत असतं. आपली जवळची माणसं गेल्यावर येणारं एकटेपण इतरांच्या एकाकीपणात साथ द्यायची जाणीव करत असतं. नेहमी मात्या पित्यांचं छत्र हरवल्यावरच अनाथ होतो असं नाही, कधी कधी पोटचे गोळे सोडून गेल्यावरही पालकत्वाला अनाथपण येतं. पण तुम्ही आपल्या वेदनांना काळजात मुठ माती दिली आणि हजारो अनाथांचे नाथ झालात हे आम्ही कदापि विसरू शकणार नाही. समृद्धीसारखा महामार्ग असेल, अटल सेतू असेल, मुंबई आणि महाराष्ट्रभरात झपाट्यानं होणारी कामं असतील, पंढरपूर मंदिराचं विकास काम असेल, महाराष्ट्रभरात उद्योग, आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि पर्यावरणासाठी आपण करत असलेलं काम महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. तुम्ही मुख्यमंत्री झाल्यावर राजकारणातल्या घराणेशाहीला प्रचंड त्रास झाला. अर्धी कोंबडी कापून खाऊ आणि अर्धी अंडी द्यायला ठेवू अशा स्वार्थासाठी एकत्र आलेल्यांना तर पोटशूळच उठला. पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता आपलं काम चालू ठेवलं. इथं उंट पाण्यात बुडतोय आणि शेळी म्हणती मी येऊ का, अशी गत असलेले बुडवे एकत्र येऊन तुमच्यासारख्या वाघ्याला कोंडीत पकडू पाहत होते. असल्या विचारांच्या लोकांना तुम्ही बरोबर बाहेरचा रस्ता दाखवला. एखाद्याला बाहेरचा रस्ता कसा दाखवायचा हे ठाणेकरांना चांगलं माहिती आहे.
कारण मुंबईतून बाहेर पडण्यासाठी ठाण्यातूनच जावं लागतं. पण यावेळेस ठाण्यानं भल्या भल्यांना फक्त मुंबईतून नाही तर सत्तेतून बाहेर काढलं, सामान्यांचं सरकार आणलं. भाई, ज्या दिवशी तुम्ही मुख्यमंत्री झाला त्या दिवशी अजून एक गोष्ट घडली. जर हा सामान्य कुटुंबातला मुलगा राज्याच्या सर्वोच्च पदावर बसू शकतो तर आपण का नाही, हा विश्वास खेडोपाडी गावोगावी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात जागा झाला. जर उद्या या पोरांमधून कोणी मुख्यमंत्री झाला तर आमच्यासाठी eknath shinde मुख्यमंत्री झालेले असतील. तुम्हाला पाहिलं की मला एकच ओळ आठवते, सत्तेसाठी नाही सत्यासाठी. आता जरा मुद्द्यावर येतो. उठसूट कोणत्याही गोष्टीवर राजकारण करणारे गिधाडं आता भरारी घालताना दिसत आहेत. ज्या कडवट हिंदुत्ववादाला लोकाधार मिळाला होता त्याच्याशी प्रतारणा करणारे खालच्या स्तरावर आलेत. त्यांचा तुमच्याबद्दलचा द्वेष आम्हाला खूप सलतो साहेब. खरं सांगू, ज्या महाराष्ट्रानं पिढीजात घरातले मुख्यमंत्री पाहिले त्याच महाराष्ट्राला तुमच्यासारखा शेतकऱ्याचा सामान्य घरातला पोर मुख्यमंत्री म्हणून लाभला, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. लाडकी बहीण सारखी योजना, युवा कार्य प्रशिक्षण, ज्येष्ठांना मोफत प्रवास अशा कितीतरी कल्याणकारी योजना त्यांच्या टाळक्यात तरी आल्या होत्या का? आम्हा गरिबांना आमच्यातला हा माणूस मदत करतोय तर ह्यांच्या घराचा बांबू निसटल्यासारखे बोंबा मारतायत. पण अस्सल मराठमोळा माणूस म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही बिंदास नडा, आम्ही आहोत तुमच्या सोबत. आजवर तुफान झेलायला तुम्ही छातीचा कोट केलात, आता आमच्या कोटी कोटी छाती तुमच्या सोबत असतील. तुम्ही खांद्यावर खूप भार घेतला, त्यासाठी आभार. पण साहेब, हे सगळं करत असताना तब्येतीला मात्र जपा. घरात डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि लता वहिनी पण हेच सांगत असतील, पण तरीही आम्ही सांगतो, तुम्ही दाढीवर हात फिरवत आनंदी चेहऱ्याने समोर येताना दिवस चांगला जातो, पण तुमचा आवाज जरा बसलेला वाटला की आमचा आवाज दबलाय असं वाटत राहतं. तुमच्या डोळ्यात जी उद्याची स्वप्न आहेत ना, ती आता फक्त तुमची राहिली नाही. ती स्वप्न तुम्ही तुम्हाला आमच्याही डोळ्यात दिसतील. त्यामुळे तुमच्या डोळ्यांना आणि शरीराला सुद्धा थोडा आराम द्या, कारण तुम्ही आणखी अनाथांचे नाथ व्हायचे, अंधारे आयुष्याची वात व्हायचंय, भगव्या महाराष्ट्राचं झंझावात व्हायचंय. कायम तुमचाच असणारा सामान्य माणूस. साहेबांपर्यंत लेटर पोहोचवलं रे भाऊ, निघू का? जय महाराष्ट्र.